काय ग,
काय नाही बाई, असं चालते, जरा हाताला लागले हो.
काय लागलं
लागलं बाई, काही ना काहीतरी माझा उद्योग असतोच.
बाई तुला? सदा काहीतरी लागतच राहतं.
तुम्ही आज लय छान दिसताय बाबा. काय नवऱ्याने साडी पाठवली काय नवीन?
कशाची नाही ग बाई, कशाची नवऱ्याने साडी पाठवली, जुनीच साडी घातली.
मग
आता म्हटलं सकाळपासून काय होतं माहिती का, संध्याकाळपर्यंत काम करत बसलं का मेकअप राहून जातो आणि मोबाईल बघायचा राहून जातो.
हं
मग आज पहिले मेकअप करून घेतला आणि मोबाईल बघायला बसली. आणि तुला सांगू का, हे जालू भाऊजींचा देवाचा देव टळू, हे बघ गुड मॉर्निंगचा मेसेज काय टळत नाही.
काय कोणाचं
हा अगं तुझ्या नवऱ्याचा,
बघू.
हे बघ गुड मॉर्निंग.
अयो खरंच की आहो.
हा
आणि तुम्हाला मेसेज करतेत काय?
मग त्याला काय होतं?
म्हणजे आजच आला असेल मग.
नाही नाही, मी सांगितलं ना, देवाचा देव टळतो पण त्यांचा गुड मॉर्निंग टळत नाही. एवढंच नाही, त्यांच्या फोनला जर बॅलन्स नसला ना किंवा लक्षात नाही राहिलं, जाता येतं तरी म्हणतील गुड मॉर्निंग सुगंधा म्हणून तरी जाते, माझं लक्ष नसलं तरी.
हम्म, बायकोला कधी नाही म्हणले गुड मॉर्निंग तुम्हाला?
नाही
नाही, आमच्या कशाला नशिबाला येते. बरं जाऊ द्या, चला मी येऊ का?
तू कशाला आली होती पण?
असंच आले होते हो तुमच्याकडं. ना आता काय आहे, जाऊन जरा घरी बघते मी, जरा हाताला लागलेला हात दुखायला लागलाय लय, जरा ठणका करतेच आता, काय ना काय ते इलाज.
बरं जाय
चला येऊ का?
जाय ना.
हम्म. आता ह्यांना ह्यांना गुड मॉर्निंग मेसेज टाकतात वय.
रुपाताई काय गडबड आहे?
गडबड लय मोठी आहे, काय सांगायचं तुम्हाला.
तुम्ही कामाला दोघ नवरा बायको येतं म्हणतात आणि बाता आणतात, परत येत नाही तर.
अहो त्यांना मी काय म्हणलं, चला कामाला जाऊ, पोटात दुखते म्हणून घरात झोपले होते.
हा हा त्याचा रोजच चालू आहे, पोट दुखत आहे, पाठ दुखत आहे, पाय दुखत आहे.
मी आहे तशी पण आता तुमच्याकडेच यायला लागले होते.
हा का हो?
मला हे विचारायचं होतं, तुम्ही वहिनी साहेबांना रोज गुड मॉर्निंग म्हणता?
हा आता त्याचं काय आलं म्हणतो ना मग.
अहो मी असंच विचारते तुम्हाला.
अहो सकाळच्या पारी बायकोला गुड मॉर्निंग म्हणल्याशिवाय माझा दिवस जात नाही.
हा
हा सकाळी उठलो का पहिलं गुड मॉर्निंग, नंतर आंघोळ आणि देवाचं दर्शन आणि मग बाकीचं काम.
अयो
आणि वरून बी मा अक्षरशः तुम्हाला सांगतो, जाऊ जोपर्यंत मी गावात जात नाही ना तोपर्यंत तीस ते पस्तीस वेळा मा गुड मॉर्निंग होतं.
हा
बारा वाजेपर्यंत मा गुड मॉर्निंगच चालू असतं.
तुम्ही भारी आहे बाबा, तुम्ही बायकांना गुड मॉर्निंग म्हणता, आमच्या नशिबाला नाही तसलं काय.
का ज्याला म्हणत नाही गुड मॉर्निंग
आठवड्यातनं, महिन्यातनं, सहा महिन्यातनं गुड मॉर्निंग म्हणतात मला.
म्हणत असन ते मनातल्या मनात तुम्हाला ऐकू येत नसन, नाहीतर मग शुभ सकाळ म्हणत असेल तू.
कशाची शुभ, आमची सकाळच शुभ नसती.
मग नाही नाही तुम्ही दिवसभर भांडणं करणार का, पण सकाळच्या परी एकमेकांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात, एक दोन तीन शब्द वापरीत जा.
आहे की नाही?
आमच्यात निस्त्या शिव्या आणि दारूच ह्याच्यापासून चालू होती सकाळ.
हा. हम्म.
नाही आता बघते मी पण घरी जाऊन.
शिवी शिवी द्यायची पण पहिलं आहे ना शुभ सकाळ जाल्या म्हणायचं, नंतर शिवी चालू करायची. <laughs> काय रूपात आहे तुम्ही बी.
<laughs> काय तुम्ही म्हणजे आमची मश्करी लावली बाबा गरीबाची.
<laughs> नाव नाही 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 मस्करी नाही आपलं सर. मी जाल्या म्हणतो, तुम्ही जालू म्हणता, आहे की नाही?
हा हा, ते आहे, पण म्हणलं तुम्ही सकाळ सकाळ आता आमची पण मश्करी करायला लागले काय?
माझ्या भाषेत मी जालू म्हणलो. नाही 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 चालतंय, चला जालूला गुड मॉर्निंग सांगा मा.
हा, सगळ्या बायकांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ.
अरे का अरे डोकं बिकं फिरलं काय पारे? कुठे गेलती रे तू आता?
कुठे गेलती म्हणजे?
सकाळ सकाळ कुणाच्या घर पुंजायला गेलती रे?
कुणाचं पूजा गेलते म्हणजे? सुगंधाताईकडे गेले होते.
उठलं का लगेच निघते आपल्यावर थोबाड करून.
हा, सकाळी माझ्या हाताला लागलं, तुम्हाला उठवत होते, उठला का तुम्ही? बघा हे कसलं सुजलंय हात. हा
काय सुचलंय मग? काय मी आणलं काय तुझ्या हाताला?
हम्म, मग ते जाऊ द्या. तुम्ही आजकाल लय गुड मॉर्निंग सुप्रभात सगळ्या बायांना पाठवत असता हो, तुम्हाला बायकोला कधी म्हणू वाटलं नाही?
आज काय डोकं बिकं फिरलं काय काय पारे तुझं?
हा, मी काय काय सांगते का?
काय हे काय सांगती मग?
होय, मोबाईल बघू तुमचा, द्या ना.
कुणाचा? कशाला? नाही नाही, चार्जिंग नाही त्याला.
मी मोबाईल मागितला की चार्जिंग नाही त्याला.
हा धर बघ, हा बघ काय आहे त्याच्यात.
बघायचंय म्हणूनच हे चाललंय. काय आहे हे?
काय आहे?
काय आहे हे?
<laughs> फोन आहे त्यो.
त्यो दिसतोय मला फोन आहे म्हणून.
मग
ही कुणाची नाव आहेत?
हम्म कोणाचे
सगळ्याला गुड मॉर्निंग सुप्रभात. हा, कुणा कुणाला टाकलंय तुम्ही?
बघ ना मग कुणाला टाकले.
तेच विचारते मी. हे बघा, ह्या गावातल्या कोणत्या त्या सुनीता ताई. अगो बाई, त्या सुनीता ताईला सुद्धा तुम्ही गुड मॉर्निंग टाकता का?
टाकीत असतोय मी मित्राच्या नात्यात.
शोभा ताईला टाकलंय. आणि हे बघा हो, सुगंधा ताई. सुगंधा ताईला टाकायचं काय म्हणजे तुम्हाला फक्त बायांनाच गुड मॉर्निंग म्हणाय येतं का? कधी बायकोला नाही म्हणले तुम्ही?
बायकोला काय म्हणायचं? बायकोला सकाळी उठलं का मोठ्याने आळे देती, फार लेट उठती.
होय की, मी let उठते ना सकाळ सकाळ पाचलाच कोण भोंगा चालू कर, पारे उठ शेण काढायचंय, पारे उठ झाडू मारायचंय, पारे उठ गिळण बनव.
मग बळच उठावं लागत आहे.
कोण करत? हा,
कोण करत म्हणजे काम कोण करीन? कामासाठी उठितोय तुला.
कामासाठी कधी बायकोला नाही प्रेमाने म्हणलं पारू गुड मॉर्निंग सुप्रभात, नाही तोंडात निघत वाटत.
पारे आपली घोरत पडलेली असते आठ वाजेपर्यंत, तिला काय म्हणायचं गुड मॉर्निंग? मग आपलं उठलं का मोबाईल मध्ये बघतो सकाळ सकाळ ऑनलाईन असते त्या, मग त्यांना टाकीतो मी गुड मॉर्निंग.
होय बरं ठीक आहे, म्हणा येत नाही. मला बी कधी नाही पाठवलं तुम्ही गुड मॉर्निंग जेव्हा तुम्ही कामाला जाता त्यावेळेस. हा,
काय पा बोलत नाही काय तुला गुड मॉर्निंग कधी?
माझा नंबर असेलच. ह्यो कोण आहे सायको?
<laughs> सायको नाही, बायको आहे ती गाढवानी.
कोणाची बायको?
माझी बायको.
म्हणजे मी?
हा श्यामे नाव पीठ करून दिले ते, मला कुठं पीठ करता येते?
मग सांगायला नाही का तिचं नाव सायको नाही, मला बायको नाव टाकायचंय.
काय मी बायकोच म्हणलं होतं, ते श्यामेने केलंय सायको.
हा
हा तशी बी हाय सायको
काय म्हणलं तुम्ही? काय म्हणलं?
बायको.
दुसऱ्याच्या बायकांना गुड मॉर्निंग प्रेमाने टाकता आणि मला तुम्ही सांगा सुगंधा ताईला तुम्ही का गुड मॉर्निंग टाकता? बरं गुड मॉर्निंग टाकता ते टाकता, बॅलन्स संपलं त्यांच्या घरी जाऊन म्हणून येता वय.
कोण?
तेच आता खबर घेऊन आले मी.
डोक्या बिक्या पडली काय तुला? कोणी काय कोण कोण म्हणलं तुला हे?
कोण म्हणलं म्हणजे?
मग
आता मी सुगंधा ताईकडे गेले होते हे हाताचं दाखवायला, म्हणलं औषध मागावं, पण त्यांनी मला आधीच सांगून ठेवलं हा की तुमचा नवरा गुड मॉर्निंग मेसेज टाकतो रोज न चुकता, देवाचं नाव घ्यायला चुकल पण गुड मॉर्निंग टाकाय चुकत नाही, आणि जर बॅलन्स नसेल तर माझ्या घरी येऊन म्हणताय. होय
कोणा आज सुगंधा म्हणली?
स्वतः मला सुगंधा ताईंनी सांगितलंय. हा आणि मला गुड मॉर्निंग म्हणायला तुम्हाला हे होत आहे का नाही इथून पुढं ना.
तू धरू नको बर का पारे, मा डोक्यात शिरू नको. शिरली ना मग उचलू उचलू आपटीन तुला एका बुकेत थोबड फोडीन.
हा मी आता सुट्टी देते का हे मोबाईलच ना, एक काम कर, काय करीन बघायचं काय करते, मोबाईलच फेकून देते.
हा काय करशील? हा काय करशील? हा काय करशील?
आता बघा काय करायचं ते करा. आणि इथनं पुढं सांगते, जर परत जर त्या मोबाईलवर कुणाला मेसेज टाकला कचा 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 चिचीला फोडीन. आणि तसं तुम्हाला पण
गाडव तोडीचं मान मोबाईल.
बायांना गुड मॉर्निंग टाकत्यात.
सुगंधा, अय सुगंधा, काय करीत होती?
काय हो? काय नाही, आवरत होते.
लयच कळ लावायचं शिकली रे तू.
काय केलं मी कळ लावून?
काय केलंय म्हणजे लोकांच्या घरात कशाला कळ लावी ती मोकार वाद वाढी ती?
अ जालू भाऊजी जरा नीट बोलायचं.
काय
मी कधी कुणाला कळ लावली हो?
नीटच बोलतोय सुगंधा, तुला काय गरज होती रे तिला मारायची पारीला?
कोणाला काय म्हटले मी?
काय म्हणजे मी तुला गुड मॉर्निंगचा मेसेज टाकतो, तिला कशाला सांगितलं तू?
अहो ती आलेली होती माझ्याकडे कशाला तरी, आणि मी मोबाईल बघत होते, तेवढा तुमचा मेसेज दिसला. मग मी तिला म्हटलं बाई तुझ्या नवऱ्याचा देवाचा देव टळतो पण मला गुड मॉर्निंग करणं टळत नाही. आणि त्यात काय झालं एवढं?
त्यात काय झालं म्हणजे ती बाई काय साधी काय, अरे घरी येऊन धिंगाणा घालायला लागली, लगेच भांडायला लागली माहितीये का?
आता त्याच्यावर धिंगाणा घालायचं काय? तुमची बायको पण आहे ना अर्धवटी झाले बघ, तुम्हाला खरं सांग.
अर्धवट नाही, ती डोक्यावर पडलेली, डोक्यावर तू बी डोक्यावर पडलेली, तिला काय गरज होती का म्हणायची तुला?
मला कशा डोक्यावर पाडता आता?
मला कशाला म्हणजे हे बघ माझ्या मोबाईलचा डिस्प्ले घातला तिने, दिला फेकून माझ्या मोबाईल.
मी काय करू?
काय करू म्हणजे मला तुझ्या मोबाईल आता वापरायला दी.
अ काय संबंध माझा मोबाईल द्यायचा? तुमची बायको तुमचे भांडणं आले म्हणजे उद्या ती कशावरून भांडण करण, आणि मोबाईल मी कशाला देतो तुम्हाला माझा?
काय संबंध म्हणजे या जाल्याचा मोबाईल तुझ्यामुळेच फुटलेला आहे माहितीये का?
मग काय करायचं तुम्हाला मला गुड मॉर्निंग टाकायची? आणि ती माझ्याकडे आली, मी तिला काय स्वतःहून सांगितलं का?
मी
ते उगं त्या वेळेला झालं म्हणून सांगितलं.
मला बाकी काय माहित नाही सुगंधा, तुझा मोबाईल मला वापरायला पाहिजे म्हणजे पाहिजे.
जालू भाऊजी गपचूप इथून जा तुम्ही, रिकामा डोकं खराब करू नका माझा. मी काय माझा मोबाईल बिबाईल देणार नाही तुम्हाला.
माझ्या मोबाईलचं खराब गेला त्याचं काय नाही का तुला?
अहो मग ती बायकोला सांगा ना.
मला
अहो मग माझा फोन. अ झाले भाऊजी, ओ झाले भाऊजी.
हा मी नाही देणार.
काय माणूस आहे हा, हा पारीकडेच जाते मी आता. ए रुपे, ए रुपा बाहेर आहे पहिले.
काय झालं सुगंधाताई?
ए बाई तुला काही सांगायचं का नाही ग?
का काय झालं आता?
मला एक सांग, तुझ्या हा भेजा गुडघ्यामध्ये का तुझ्या अक्कल गहाण ठेवलेली का? तुला डोकं नावाची चीज नाही का? तुला मी सकाळी सांगितलं तुझ्या नवऱ्याने मला गुड मॉर्निंग मेसेज केला, मी काय तुला मुद्दाम तुझ्या घरात भांडणं व्हावं म्हणून सांगितलं का?
हा. नाही.
तू तुझ्या नवऱ्याला किती कटकट घातली, किती भांडणं केले,
हा मग घालणारच मग.
त्याचा मोबाईल बी फोडला.
फोडला.
अगं तो दलिंदर माझा मोबाईल घेऊन गेला.
काय आणि तुम्ही दलिंदर म्हणता बायको समोर?
मग अगं बायको समोर तुला माहिती का सत्तर हजाराचा मोबाईल आहे माझा,
मग आहे की तुम्हाला एक अजून नेला असन कशाला तरी.
नेला असं नाही, तू त्याचा मोबाईल फोडला म्हणून तर माझा घेऊन गेला म्हणे, तुझ्यामुळे माझ्या बायकोने माझा मोबाईल फोडला म्हणे.
मग बरोबरच आहे ना.
बरोबरच ना म्हणजे.
मग बायको सोडून जर दुसऱ्यांच्या बायांना गुड मॉर्निंग करत फिरायला लागल्यावर असंच होणार. मला सांगा, मी जर तुमच्या नवऱ्याला रोज गुड मॉर्निंग मेसेज टाकला किंवा तुमच्या नवऱ्याने जर मला रोज गुड मॉर्निंगचा फोन केला, तुम्हाला पटेल का हो?
अगं बाई तो गावात राहतो आणि तो तुझा नवरा रोज येता जाता मला बोलत असतो. आता नाही म्हणजे जवळचे संबंध आहे, तू नसल्यावर दोन टाइम माझ्या इथं खायला येतं तेव्हा मी असं म्हणते का तुझ्या नवऱ्याला मी सारखे खाऊ घालते? तुझा तो एक मैत्रीण म्हणून गुड मॉर्निंग टाकतो, काय चुकलं बरं तुला मी सांगून?
हम्म. काढलं आमचं लगे खाणं काढलं तुम्ही.
अगं खाणं काढलं मग तुझा नवरा माझा मोबाईल घेऊन गेला त्याचं काय? आणि तुला काय एवढी कटकट घालायची गरज होती?
काय म्हणजे त्यांनी तुम्हाला एकटीलाच नाही, त्या शोभा ताईला मेसेज केलाय, सुनीता ताईला केलाय, त्या संध्या ताईला केलाय, चार चार पाच पाच बायांना त्यात मेसेज गुड मॉर्निंग आहे.
मग
कधी स्वतःच्या बायकोला म्हणले का हो प्रेमाने, पारू गुड मॉर्निंग, सुप्रभात, सुसकाळ? अहो कधी मला गोड बघून हसले सुद्धा नाही.
अगं गोड बघून हसायला तू गोडवानी वाग ना त्याच्यासोबत. ऐक ना, ते बाकीच्या बायांना मेसेज केले ना त्यांचे मोबाईल आणायला लाव, माझा मोबाईल द्यायला सांग ना तुझ्या नवऱ्याला.
बरं ठीक आहे, एवढं नका किटकिट करू. आणि मी काय एवढी बी वाईट नाही की लगे तुम्ही म्हणाय गोड वाग जा, मी काय उड्या मारते काय का त्यांना दगड घालती डोक्यात?
अगं बाई ती तुम्ही तुमचं दोघं नवरा बायको बघा, मला पहिले फोन द्यायला लाव.
बरं ठीक आहे, काय कुठे गेलं नसत्यान ती ती म्हणतात ना गु काय ते गुरं दावणीलाच येतात संध्याकाळी, किती हिंडले तरी.
ते मला तसलं काही माहित नाही.
हा मी सांगते ना तुम्हाला, ते काय नाही नुसतं गावभर फिरणार आणि परत कुठ्यालाच येऊन बांधणार आहे ते. तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमचा मोबाईल घरपोच येईल. सत्तर हजाराच्या सत्तर हजारापैकी एक रुपया सुद्धा कमी जास्त त्याच्यामध्ये होणार नाही. त्या मोबाईलला काय करू देणार नाही, घरी आणून देते.
अगं ते जर दारू बिरू पिले, कुठं पडले, त्यांच्याकडे मोबाईल कोणी काढून घेतला, कोणाचा कॉल आला त्याच्यावर, मग?
अहो मी सांगते ना, इथंच कुठं तर लपले असतील, मजा घेत असतील, येते न ते. माझ्याशिवाय त्यांना सतना गते, ते फक्त घरीच येणार. किती जरी बोंबलत हिंडला तरी शेवटी बायकोकडेच यायचे.
अगं बाई पण एवढं सांगू लागलं तर येईन कधी घरी तुझा नवरा?
याले देतो ना मोबाईल, तुम्ही का असं मोबाईल मोबाईल आणि हाय की तुमच्याकडे दुसरा, काय एवढं टेन्शन घेताय बरं?
अगं तो माझा reel काढायचा मोबाईल आहे.
हम्म तरीच म्हणलं बाई एवढी कशी काय तनतन करायला लागली. हा व्हिडिओ बंद पडला असेल आता, देते आणून.
व्हिडिओ लवकर दे आणून.
लगे लागले एवढं. हा
कुठून झक मारली आणि तुला सांगितलं मी.
अगो बया, माझ्याच नवऱ्याचं सांगून वरण मलाच बोलत्यात.
अरे ए पारे, अरे ए पारे, इकडं होती होय.
काय झालं वरडाय?
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ प्रभात, गुड मॉर्निंग.
आला का ढोसून?
मग
दुसरा कामधंदा नाही वाटत ढोसून येण्याशिवाय?
दुसऱ्या कामाचं मला करायचं काय? मला फक्त गुड मॉर्निंग करायचं. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ प्रभात. काय
बसा बसा वास यायला लागली. मग ते मोबाईल इकडं.
कोणता मोबाईल?
सुगंधताईचा मोबाईल घेऊन कुठे गेलते तुम्ही? त्या मोबाईल इकडं.
अरे मग तो तर मोठा प्रॉब्लेम आहे ना. आता मी मोबाईल घेऊन पळालो, आता मला गुड मॉर्निंग येणार नाही. ह्या झालेला मी सुगंधाला गुड मॉर्निंग पाठवणार नाही आणि मोबाईलचं मला गुड मॉर्निंग येणार नाही.
अहो नाही येणार, पण ते मोबाईल कुठे आहे त्यांचा? मोबाईल द्या ना त्यांना रिटर्न.
तो टाकला दारूच्या गुत्त्यावर घाण पठ्ठ्या बाबूरावने जालेने, ज्या दारूच्या याच्यावर कट्ट्यावर.
कुठं? काय? अहो तो किती मागा मोलाचा मोबाईल आहे त्यो.
कोणता
ते सुगंधाताईचा सत्तर हजाराचा फोन आहे त्यो.
तो फोन? सत्तर हजार रुपयाचा.
आयफोन आहे, आयफोन.
अरे तो तो दारूच्या गुत्त्यावाला मला म्हणला दहा हजाराचा फोन आहे.
अहो दहा हजाराचा नाही त्यो, सत्तर हजाराचा आहे. आता सुगंधाताई येऊन तनतन करून गेलात मला.
ए काय असू, मला घेणं देणं नाही. आता दारूचा गुत्त्यावाला मला सकाळ सकाळ गुड मॉर्निंग पाठवणार. मी त्याला ऐकून सगळ्यांना शुभ प्रभात आलो तुझ्याकड.
हा ढोसायला.
मग आपला जालना नाद नाही करा. मी ऐकून टाकला तो मोबाईल.
अहो सत्तर हजाराचा मोबाईल तुम्ही दहा हजाराला दिला, लाज वाटती का? ती पण लोकांचा फोन आहे की.
लाज नाही वाटत मला, त्या गुड मॉर्निंग मुळे लाज वाटते मला.
आणि त्या आता सुगंधताईला काय सांगायचं? कुठनं द्यायचं त्यांचे पैसे?
माझा कशाला डिस्प्ले घातला मोबाईलचा?
मग कशाला बायांना गुड मॉर्निंग मेसेज करावा?
त्याच्यामुळेच मी मग तिचा मेसेज बंद केला, माझा मेसेज बंद करून टाकला.
चला ते आता सुगंधताईला काय सांगायचे ते सांगा, आपण नसतो मध्ये घेत.
कोणाला? चल मी पठ्ठ्या सांगन जाल्या, चल वा पुढे चल, ढकलू नको मला, चप्पलवर पटी दिसती
चला काय चला. हा उरपाटी दिसते. चला त्यांना सांगा काय सांगायचंय ते.
मला. सुंदर गप सांग नको.
पडचाल पडचाल जरा नीट.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ प्रभात, शुभ देश, शुभ नाही, शुभ
ओ शांत बस, माझा मोबाईल द्या मला.
कोणता?
कोणता काय?
ए मी मग तुझा मोबाईल ठेवला दारूच्या गुत्त्यावर घाण घाण ठेवला.
काय भाई, हा कितीला?
कितीला विचारा की.
किती? दहा हजार रुपयाला.
दहा हजार.
अगं ए रुपये, तुझ्या नवऱ्याला काही समजून सांग जरा.
आताच भांडणं करून तुमच्याकडे आणले सांगायला, तुम्हाला माझं खोटं वाटेल म्हणून.
हे बघा, मी तुमच्या नरडीचा घोट घेईन बरं का.
कुणाच्या?
मग तुमच्या.
घ्या.
अरे माझ्या नळीचा घोट घेतला मोबाईलचा तुझ्यामुळे, ह्या पारीने डिस्प्ले घातला म्हणून मी तुझा मोबाईल नेला.
हो, माझा सत्तर हजार रुपयाचा मोबाईल आहे, माझा नवरा जीव घेईन माझा. चालू भाऊजी, मला फोन आणून द्या पहिले. तुम्हाला कुणी माझा मोबाईल नेऊन ठेवायला लावला हो?
कुणी म्हणजे पारीनी.
हाय काय मान
पारीनी
नाही ओ सुगंध, सुगंधताई खोटं बोलते. अहो जिभेला हाड आहे का नाही तुमच्या जरा तरी?
जीब जिबीला हाड लागतच नाही माझ्या.
हा मग कसं धडधडीत खोटं बोलताय? अहो मला माहित सुद्धा नव्हतं तुमचं मोबाईल नेलाय म्हणून.
ये बाया, मला माझा मोबाईल पाहिजे, नाही तर मी तुमच्या दोघांची ना पहिले पोलीस स्टेशनला जाऊन केस करणार आहे.
ए आयो मी विसरलो पारे, मला अख्ख्या गावाला गुड मॉर्निंग, शुभ प्रकार, शुभ सकाळ, शुभ प्रकार
सुगंधताई खरं सांग, ऐका की ऐका ऐका माझं ऐकून तर, अहो रडू नका हो, ऐकून घ्या.
मी पोलीस केस करत असते आता.
ऐका, मी जाते आणि त्या दारूवाला ते गुत्तेवाला आहे ना त्याला जाऊन पाया पडून तुमचा मोबाईल आणते, पण तोपर्यंत मी तुमच्या पाया पडून सांगते पोलीस स्टेशनला जाऊ नका. मी मी केलंय ना मीच निस्तरणार, पाया पडते पण तुम्ही पोलीस स्टेशनला फोन बी करू नका.
पहिले मोबाईल तू जाय, पहिले मोबाईल घेऊन ये.
हा मी मोबाईल आणल्याशिवाय अजिबात जाऊ नका कुठं.
नाही, तू जाय.
हा ओ
खरे बेवडे काय आलं रे पिऊन माझ्याकडे?
लय सांगत ना मी सकाळ सकाळ उठले उठले माझ्या बायकोला गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. मग मा मी बी तुम्हाला खर्चो ना, मग माझ्यातर्फे गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग, खूप शुभ सकाळ, good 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 morning deputy,
हा अरे तू पिऊन का म्हणून आला? गुड मॉर्निंग जा रे तुझा, मी म्हणलो तुला गुड मॉर्निंग जा ना.
शुभ प्रभात, शुभ प्रभात, शुभ प्रभात, शुभ डे, शुभ नाईट.
हा शुभ प्रभात, हा हा अरे जाल्या, अरे बेवड्या, बायकोला म्हणायचं ना गुड मॉर्निंग, इकडे माझ्याकडे काय आला गुड मॉर्निंग म्हणायला?
तुम्ही लोकांच्या बायकोला सांगत ना, मी माझ्या बायकोला उठलो तरी गुड मॉर्निंग करतो, बसलो तरी गुड मॉर्निंग करतो, बसलो तरी गुड मॉर्निंग करतो, शुभ प्रभात.
आता इकडं आला का सुप्रभात करायला?
अहो ही गुड मॉर्निंग घेऊन जा, कशाला लोकांचे सकाळ सकाळ पिऊन लावला याला नालायक का?
अहो आताच तमाशा घालून आलं सुगंधताईच्या तिथं.
काय केलं आता?
काय तमाशा घातला
हा तिथं मला तोंड कशी पाडलं, स्वतः इकडं निघून आला होय.
डेपुटी?
हम्म
मी तिला गुड मॉर्निंग घालून आलो, काय तमाशा घातला याच्यात?
डेपुटी भाऊ सकाळी मी तुम्हाला भेटली त्यावेळेस विषय काढला नाही का तर नॉर्मलच विषय होता, आता लय पेटलाय
हम्म हम्म हम्म
हो
विषय.
हम्म
तुम्ही शांत बसा नाही तर आता बघा ह्यांच्या समोर टोलं देईन.
तुला प्रभात करतो ना.
ए थांब रे, काय झालं ताई?
तुम्ही रोज तुमच्या बायकोला गुड मॉर्निंग म्हणता, सुप्रभात ही.
हा हा
हा, ह्यांनी रोज
हे सगळे आता डेपोटी तुम्ही माझ्या बायकोला अहो
ए चुकली काय?
अ त्यांनी चुगली नव्हती लावली.
एखाद्याच्या प्रपंच उद्ध्वस्त करता
मी त्यांना विचारलं होतं की तुम्ही वहिनी साहेबांना गुड मॉर्निंग म्हणता का म्हणून.
काय?
ए जाल्या चुकली काय? त्याच्यात बायकोला गुड मॉर्निंग म्हणत नाहीत का आपण?
मग मी म्हणत होतो गुड मॉर्निंग.
मग काय केलं?
ह्यांनी काय केलंय माहितीये का? गावातल्या प्रत्येक बाईला ह्यांनी गुड मॉर्निंग मेसेज टाकत्यात.
मग
हा, त्या संध्या ताईला टाकलाय, शोभा ताईला टाकलाय, सुनीता ताईला टाकलाय, परत आपल्या गावातल्या प्रतिष्ठित बाईला सुद्धा टाकलाय.
हम्म
कोण? सुगंधा ताई.
मग आपली सुगंधा, आपल्या सुगंधाला गुड मॉर्निंग जाल्या टाकणार नाही.
डेपुटी गुड मॉर्निंग चालू भाऊ, गुड मॉर्निंग
आपली म्हणजे
आले बघा सुगंधाचे दोन मित्र आले.
रुपावहिनी, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
Good morning, very very good morning.
अरे तुला आजच गुड Morning करायचं होतं का? नालायक इथं एक तर विषय पेटलाय गुड मॉर्निंग वरून.
म्हणजे काय झालं?
अरे बाबा अख्ख्या गावातल्या बायांना गुड मॉर्निंग करतो म्हणून वहिनीने ठेसला याला, आणि ह्यो अख्ख्या गावात गुड मॉर्निंग करतोय लोकांना आता.
काय हे पण चांगली गोष्ट आहे ना, गुड मॉर्निंग मध्ये इंग्लिश मध्ये म्हणजे सुप्रभात बा, तुमचा दिवस चांगला जावो.
होय बर.
अरे चांगली गोष्ट आहे, पण आपल्या बायकोला सोडून दुसऱ्यांच्या बायकाला गुड मॉर्निंग करायचं वाईट आहे की नाही? करा मैत्रीच्या ह्याच्यात करा, पण आपल्या बायकोला नको गुड मॉर्निंग करायला.
हा हा हा, हे हे कर, हे कर
हा हा आहे का नाही?
लावा आमची तुम्ही दिव्याला काडी लावा म्हणजे धाडक्यात भडका करून दिला झाले मोकळे. पण ह्यो जाल्या घाबरत नाही आम्ही आख्या गावाला good morning, good very very good morning,
झाल्या.
घाबरत
शुभ पका शुभ सखा गुड.
बरं जाऊ द्या.
तुम्ही थोबाड बंद. तुम्ही सांगा शामभाऊजी, तुम्ही बायकोला गुड मॉर्निंग म्हणता का नाही?
विषयच नाही रुपावहिनी, उठलो ना बायको जवळ आली उठवायला की पहिला तोंडातून डोळे उघडले का गुड मॉर्निंग बायको, असं आता
बघा अख्ख्या गाव गुड मॉर्निंग करतय.
बघा, स्वतःच्या बायकोला गुड मॉर्निंग करायचं असतं, गावाला नाही.
आप मी पाठवा उठतो तेव्हा ही मसाडी आणि घोरच पडती, हिला कशी गुड मॉर्निंग करू?
हा हे खरं आहे बरं का.
काय हे खरंय?
म्हणजे
गुराढोरांचं कोण करतं? हे लोळत पडत्यात पाट पाच वाजता शेण बिन कोण काढतं? सारवण कोण काढतं?
अरे त्या बाईला जर सकाळच्या पारी पाठ उठल्याबरोबर गुड मॉर्निंग केलं तर त्या बाई किती शेण उचलीन, किती धारा काढीन.
खरं आहे ना.
हा आणि नालायकाला कळायला नको गावातल्या बायांना गुड मॉर्निंग करतो.
अरे झाल्या, अरे म्हशीला सुद्धा गुड मॉर्निंग म्हणायचं, चांगलं दूध देईन ती.
हा चांगलं दूध देईन.
कोण म्हैस?
मग
तरी म्हणलं माझी म्हैस का म्हणून आटली, मी आता म्हशीला जाऊन गुड मॉर्निंग.
ए ए
अरे अरे अरे
ओ, इकडे या तुम्ही, नाहीतर आता बघा
इकडे इकडे ए जाल्या इकडे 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 इकडे. बरं काय झालंय आता?
माई म्हैस
याला घेऊन जा.
घेऊन कसं जायचं? मिटवायचं तर आहे तुमच्याकडे, मिटवाय.
काय काय झालंय?
यांनी काय केलंय, सुगंधताईचा सत्तर हजाराचा फोन दारूच्या गुत्त्यावर दहा हजार रुपयाला देऊन आल्यात.
हा का बरं त्यांचा फोन कमी नेला?
मग मी त्यांचा मोबाईल फोडला म्हणून.
का म्हणजे
आता कोणच्या बायकोला राग येणार नाही की आपल्याला नाही गुड मॉर्निंग बोलणार, लोकाला बोला. फोडला मी मोबाईल, गेला डिस्प्ले
अहो रुपाताई तुम्ही कशाला तुमच्या घरचा खर्च केला? मोबाईल जप्त करून ठेवायचा त्याचा, जरा चार पाच दिवस धडा शिकला असता, फेकायचा काय याला? आणि तू कशाला सुगंध जायचा मोबाईल आणला रे?
मला.
कशाला म्हणजे माझा डिस्प्ले गेला, तिने माझ्या घरात थिंगी टाकली, मग मी तिच्या मोबाईल गुड मॉर्निंग पाठवत होतो म्हणून मी तिचा मोबाईल चोरून नेला.
बघा
अरे
आता कुणाला पाठवेन गुड मॉर्निंग?
बघितला का धुरंधर असा इकडून इकडं आला.
मग
हा
आणि सत्तर हजाराचा फोन दहा हजाराला गुत्त्यावर ठेवून आल्यात.
अरे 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 अरे
आता एक काम कर आता, हे रुपा वहिनीचं गळ्यातलं घे, घाण ठेव आणि सोडून सुगंधाला आणून दे.
ये
अहो हे खोट आहे.
होय,
पहिले
भाऊ एवढं जर गावात घालून रुपाता हिंडल्या असत्या ना, याने अख्ख्या गावाला सांगितलं असतं.
ती बी सुगंधा ताईने दिलंय मला.
हा बघा आता.
आता अवघड झालं मग आता.
हा ना, एक काम करतो मी, ते आता गुत्तीवर दिलाय ना, मी पोलीस स्टेशनला फोन करतो आणि त्याला सांगतो.
अवघड कसे झाले श्यामे. अयो बापरो डेपुटी, ह्या जाल्याकून पोलिसाला सांगा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ
हा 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 नाही नाही ते
<laughs> ते
प्रभात.
आता काय कर, हा तिथे गेला ना तुझं गुड मॉर्निंग करून गुड नाईट पर्यंत सडकीत राहते तुझं, दोन्ही कुठं हानते चांगली बर का.
बरोबर करते. गुड मॉर्निंग बुटाने हा
हा
हाणण्यापर्यंत गेला पाहिजे ना जाल्या. जा गब्बस, जाल्या काय एवढा येडा नाही.
टायर मध्ये घालून हाणावं ह्यांना.
मग
जाल्या मोबाईल घ्या.
घे रुपये धरा, जा पटकन पे याच्यात सोडून.
हा मोबाईल
आणि कुठं? आणि तुम्ही तर म्हणला की मला दहा हजार रुपये म- द- घेऊन आलोय म्हणून त्यांच्याकडनं, त्या दारूच्या गुत्त्यावर दिलाय मोबाईल म्हणून.
कोणा कोण मी माझा ऐकला डिस्प्ले गेलेला.
मग अरे देवा, आता ना
अरे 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 बरं बरं झालं ना रुपताई, गुड मॉर्निंगच बंद झालं, आता मोबाईल नका घेऊन देऊ, जाऊ दे जा.
डेपुटी मी दारूच प्यालेलो नाही, नाटक केलं ते वरून मिशाला मिशाला लावली होती.
हा. त्या आईचं बावळट वाहनाच्या वावळट वाहनाच्या हा?
वाशीन म्हणून आलं देवा.
तुम्ही आता घरी या, मी आधी मोबाईल देऊन येते आणि मग तुमच्याकडे बघते.
आईचं येड हा
कशाला माझ्याकडे द्यावे दिला असता सुगंधाला.
जाऊ द्या, मी देते.
बघ
हे नालायका आराम कोरा.
मी ना दाढीला सगळी दारू मोचडी सगळ्या गावात वाट
हा ह्यो पेले पेले पेल्यापेक्षा पेल्याचं नाटक चांगलं करतो आराम कर.
झाल्या खरंच धुरंधर, खरा धुरंधर ह्यो आपला.
हा
नाद नाही करत. वास कसा येतो देशीचा येतो बघ गप.
ए नालायका, दुसऱ्यांच्या बाया माणसाला गुड मॉर्निंग करतो, आपल्या बायकोला कर ना गुड मॉर्निंग.
तुम्हाला आलता का मेसेज? मला तर नाही आला गुड मॉर्निंगचा मेसेज.
आपल्याला नाही करीत तो, बाया माणसाला करतो, फक्त बायाला करतो.
फक्त बाई आला.
आणि आता आता जरी बाया माणसं त्याला बाय- घरच्या बायकोला गुड मॉर्निंग नाही केलं ना, याला ना याच्या सकाळच्या बरी आपण दोघं बुट मारून निवडून
आयला मग याच मग
तुम्ही टेन्शन ना घेऊ, मी अजून पेटी देतो रुपा वहिनीला मग.
काढू. हा अजून पेटून देतो, जा पळ
हा
पेटीएम पेटीएम आपण पेत खात नाही.
<laughs> आईचा.
जाऊ डेपुटी.
हा जा.
हा ये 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 भाऊ, चांगला राहा.
ए झाल्या गुड मॉर्निंग. <laughs>